नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपणाला खूप भारी ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर काय झालेलं असत की अर्जुन हा सायलीला गाडीमध्ये घेऊन निघालेला असतो. सायलीला माहीत नसतं की अर्जुन तिला कोठे घेऊन निघालाय. मग सायली विचारते, आपण कुठे चाललोय मला सांगा. तर अर्जुन तिला सांगतो की आपण सिनियर म्हणजे रविराजच्या घरी निघालेलो आहे. आणि अर्जुन रविराजच्या घराबाहेर गाडी थांबवतो आणि प्रियाला फोन करतो आणि तिला म्हणतो की मी तुला फक्त हे सांगायला फोन केलाय की तू गाठोड कुठे लपवलंयस मला कळलेलं आहे. आज बोल्यावर प्रिया लगेच घराबाहेर पडते, गाडी घेऊन महिपतच्या घराकडे जाते. सायली आणि अर्जुन तिचा पाठलाग करतात आणि प्रिया चोरून महिपतच्या घरात शिरते. आता अर्जुन आणि सायली बोलू लागतात की ही महिपतच्या घरात का जातीये, या सगळ्याचा महिपतशी काय संबंध? आणि अर्जुन हे शोधण्यासाठी प्रियाच्या मागोमाग महिपतच्या घरात जातो. पण तेवढ्यात महिपतची गाडी बाहेरून येते आणि सायली म्हणते की ही तर महिपतची गाडी आहे आणि अर्जुन देखील ती गाडी बघतो आणि आजचा प्रोमो इथेच संपतो. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.